अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज प्रत्येक घरात किंवा प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असणारी जी सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे, ताही माझ्याच घरातला किंवा माझ्याच शेजारचा, माझ्याच जवळचा किंवा माझ्याच नात्यातला हा असा असा व्यक्ती आहे जो माझ्यावरती खूप जळतो, त्याचा मला प्रचंड त्रास होतो, कारण बऱ्याच वेळा तो व्यक्ती मला काहीतरी बाधा घडवून आणतो. बघा, जेव्हा तुमची प्रगती व्हायला लागते, जेव्हा तुम्हाला कामात यश मिळायला लागते, जेव्हा कुठेतरी तुमचं सगळं चांगलं व्हायला लागतं, <clears throat> तुम्हाला असं वाटतं की आता माझे दिवस बदलतील, आता सगळं काही चांगलं होत आहे, चांगलं घडत आहे, सगळं सुखाचं आहे, नेमकं त्याच वेळी असं काहीतरी होतं की आपले चांगले चालणारे जे फासे आहेत ते उलटे फिरायला लागतात. जिथे यश मिळत होतं तिथे अपयश यायला लागतं. खूप छान दुकान चालत होतं, गिराईक भरपूर होतं, पण अचानक असं काहीतरी होतं आणि त्यामुळे आपलं जे दुकान आहे ते बसतं, गिराईक कमी होतं, नफा थांबायला लागतो, तोटा वाढायला लागतो, सतत अपयश येतं, घरात आजारपण येतं, सतत घरामध्ये क्लेश होतात, कलह होतात. मग आपण म्हणतो की माझ्या शेजारच्याच व्यक्तीने काहीतरी केलंय. आपल्याला कळून चुकतं की माझ्याच जवळच्या किंवा माझ्याच नात्यातल्या अशा अशा व्यक्तीने काहीतरी केलेलं आहे, एकतर नजर लावलेली आहे, एकतर शत्रुबाधा केलेली आहे, किंवा मग काहीतरी अशी बाधा केलेली आहे की ज्यामुळे माझे हे फासे उलटे फिरायला लागले. बघा, तुम्ही असाल किंवा अगदी मी असेल, प्रत्येकाच्या आयुष्यात एकतरी शत्रू असतो आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एकतरी जळका व्यक्ती आवर्जून असतो. आपण त्याला म्हणतो हा व्यक्ती माझ्यावर सतत जळत असतो, मी काहीच चांगलं केलेलं याला बघवत नाही, मी काहीच व्यवस्थित केलेलं या व्यक्तीला म्हणजे सहनच होत नाही. आपण हे अनुभवतो, आपण हे जाणतो, पण बऱ्याच वेळा आपण हे अनुभवून शांत बसतो, कारण त्यावर काय करावं हे आपल्याला कळत नाही. जेव्हा तो व्यक्ती आपल्यावर जळतो, तो व्यक्ती आपल्याला नजर लावतो, शत्रुबाधा करतो, तांत्रिक बाधा करतो, आपण शांतपणे बघत बसतो, कारण त्याच्यावरचा उपायच आपल्याला माहीत नसतो. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच जळणाऱ्या लोकांना आपल्या आयुष्यातून लांब करण्यासाठी, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, बाधा तांत्रिक बाधा दूर करण्यासाठी, प्रत्येक कामात येत असणारं अपयश संपवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर कामातील अपयश थांबेल, प्रत्येक कामात यश मिळेल, प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रात जिथे तुम्ही जाल त्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. हळूहळू तुमच्या आयुष्यात असणारी जी कोणी घातक व्यक्ती म्हणजे जळकी व्यक्ती असेल ती आपोआप तुमच्यापासून दूर लांब चालली जाईल. ही एक वस्तू अभिमंत्रित करून तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तर जो जळका व्यक्ती तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय किंवा अजूनही काही असेल ते सगळं काही त्याचं त्याच्यावर उलटलं जाईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहे. आठवड्यातील कुठल्याही सोमवारच्या दिवशी ही सेवा किंवा हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, कुठलाही सोमवार. आता यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली वस्तू जी लागणार आहे ती म्हणजे नवरंगी धागा. काळा धागा माहिती असेल, रेशमी धागा माहिती असेल, पिवळा धागा माहिती असेल, हिरवा असेल किंवा लाल तुम्हाला माहिती असेल. त्यामध्येच एक नवरंगी धागा येतो. कुठल्याही पूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानात तुम्ही गेलात तर कुठल्याही दुकानात जाऊन फक्त तुम्हाला एकच सांगायचं आहे की नवरंगी धागा द्या. एक नवरंगी धागा आणि त्याच्यासोबत पांढऱ्या रंगाचा जो चाफा असतो, सफेद चाफा. बघा, पांढरा चाफा, सफेद चाफा, ज्याची फुलं गुढीपाडव्याला आपण गुढीला लावतो. या सफेद चाफ्याची एक काडी किंवा मुळी, मुळाचा छोटासा तुकडा भेटला तर उत्तम, नाही तर सफेद चाफ्याची एक छोटीशी काडी. आता आम्ही जिथे राहतो आमच्या गावामध्ये आमच्याकडे बरीचशी सफेद चाफ्याची झाडं आहेत. सिटीत पण राहत असाल तर तिथेही तुम्हाला मिळतील, किंवा नर्सरीमध्ये जा, नर्सरीमध्ये जाऊन फक्त सांगा की सफेद चाफा कुठे आहे, त्यांना दाखवायला सांगा, एक त्याची छोटीशी काडी तोडा आणि ती आपल्या घरी घेऊन या. सफेद चाफाची काडी किंवा मुळी आणि नवरंगी धागा, दोन गोष्टी. काय करायचंय, सोमवारच्या दिवशी सकाळ किंवा संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. सगळ्यात पहिले देवघरात दिवा लावायचा आहे, तुळशीच्या समोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्यानंतर संपूर्ण घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडायचं आहे. म्हणजे जेवढी घरात असणारी नकारात्मक शक्ती आहे ती सगळ्यात पहिले घराच्या बाहेर काढायची आहे. त्यानंतर आपण जी मुळी किंवा काडी घेतलेली आहे ती एका ताम्हणात ठेवायची आहे. त्या ताम्हणामध्ये ठेवून तुम्हाला 108 वेळा 108 पळीने, एक पळी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, थोडं दूध, म्हणजे दूध आणि पाणी मिक्स करा. एका पेल्यामध्ये, एका ग्लासमध्ये पाणी घ्या, अर्धा ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास दूध, असं ग्लास भरून घ्या. पळी घ्या, त्या पळीने त्या <clears throat> सफेद चाफ्याच्या मुळीवर किंवा काडी जे तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यावरती एक पळी पाणी घाला. पाणी घालत असताना फक्त तुम्हाला म्हणायचं आहे, आजपासून माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी किंवा आजपासून माझ्या आयुष्यात असणारी ही व्यक्ती जी मला त्रास देत आहे ती माझ्या आयुष्यातून नष्ट व्हावी. पहिल्याच पळीला तुम्हाला असं म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला 108 पळीभर, 108 पळीभर पाणी तुम्हाला त्या सफेद मुळीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. क्लीम ह्रीम क्लीम ह्रीम क्लीम सर्व दुःख ह्रीम क्लीम सर्व दुःख संपन्नहा ह्रीम क्लीम सर्व दुःख संपन्नहा ह्रीम क्लीम सर्व दुःख संपन्नहा हा मंत्र म्हणायचा आणि 108 वेळा 108 पळीने ते पाणी, दूधयुक्त पाणी तुम्हाला त्या चाफ्याच्या काडीवर किंवा मुळीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ती काडी व्यवस्थित तिथून उचलायची आहे, स्वच्छ तुम्हाला ती पुसायची आहे. पुसून म्हणजे एखाद्या कापडाला वगैरे ती पुसून घ्यायची आहे आणि पुसल्यानंतर जो नवरंगी धागा आपण घेतलेला आहे तो नवरंगी धागा 9 वेळा त्या काडीला गुंडाळायचा आहे. जसं जमेल तसं गुंडाळा, जसं जमेल तसं त्याला गोल करा, पण त्या काडीला किंवा त्या मुळीला हा नवरंगी धागा तुम्हाला 9 वेळा गुंडाळायचा आहे. आणि 9वी वेळ असेल, म्हणजे शेवटची वेळ असेल तेव्हा घट्ट गाठ मारा. नवरंगी धाग्यामध्ये बांधलेली ही सफेद चाफ्याची मुळी सफेद रंगाच्या कापडात घट्ट बांधा. सफेद कापड घ्या आणि त्या कापडामध्ये ती काडी किंवा मुळी ठेवून त्या कापडाला घट्ट गाठ मारा. आता तयार केलेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला त्या सोमवारपासून तुम्हाला तोपर्यंत तुमच्याजवळ ठेवायची आहे जोपर्यंत शत्रुपीडा कमी होत नाहीये, यश मिळत नाहीये, प्रगती होत नाहीये किंवा जळकी व्यक्ती जी तुम्हाला सतत त्रास देत होती ती तुमच्यापासून दूर जात नाहीये. या वस्तूचा प्रभाव तुम्हाला 24 तासांमध्ये दिसायला सुरुवात होईल. कितीही एखादा व्यक्ती त्रास देत होता किंवा अजून काहीही करत होता तो कुठेतरी तुमच्या जवळ यायला लागेल. तुम्ही स्वतः सांगाल की ताई या व्यक्तीने खूप त्रास दिला होता पण तो गोड बोलतोय. या दोन्ही गोष्टी एकत्रित करून अभिमंत्रित करून मंत्र म्हणून तुम्ही जर तुमच्यासोबत ठेवल्या ना 24 तासात तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. लोक वश होतील, जळकी लोक दूर होतील, शत्रुपीडा संपून जाईल आणि तुमच्या आयुष्यातून आवडती किंवा आवडीची जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली असेल तर तीही तुमच्या जवळ येईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.